शुभ संध्याकाळ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मंडळी. तर मंडळी, आजचा दिवस आहे ना आपला गणपती बाप्पा आणि गौरी मातेचं विसर्जनाचा दिवस आहे. तर सगळ्यांची आज घरं पूर्णपणे आज रिकामी रिकामी झाल्यासारखी वाटत असतील सगळ्यांना, कारण आज बाप्पाचं आपल्या विसर्जन आहे. आता हेच दिवस, हेच मस्तपैकी हसते खेळते दिवस पुन्हा पाहण्यासाठी आपल्याला अजून 365 दिवस वेळ वाट बघावी लागणार आहे. आणि अक्षरशः आहे ना, म्हणजे आमच्या घरामध्ये तर 1.5 दिवसाचं बाप्पा होते. ते 1.5 दिवसाचे बाप्पा विसर्जन झाल्यानंतर आमच्या मोठ्या घरामध्ये, मूळ घरामध्ये <clears throat> 5-6 दिवस बाप्पा होते. परत गौरी माता आल्या होत्या. तर म्हणजे खूप असं छान वाटत होतं. आणि आता अचानक आज घर एकदम सुनं सुनं झालं आहे आणि सगळे गेलेत आज घरातले, पूर्ण वाडीतले, पूर्ण विसर्जनाला. आमच्या इकडे नदी आहे, तर त्या नदीवरती बाप्पाचं आमच्या विसर्जन केलं जातं. तर आणि अक्षरशः आहे ना, म्हणजे माझी तब्येत बरी नव्हती, त्या कारणाने मी नाही गेली. मी घरी एकटीच आहे, बाकी सगळे गेलेत विसर्जनाला. मिथिला पण गेली आहे. तर म्हणजे घरामध्ये एकदम सुन्न सुन्न पाणी. मी बाहेर बसून असं बघत होती रोडने गणपती बाप्पा घेऊन जातात, एवढं अक्षरशः डोळे पाणावले ना की पूर्ण मन असं हृदय भरून आलं. आणि ते सगळ्यांचंच होतं, कारण का माहीत नाही, एक काय शक्ती आहे बाप्पाचं आणि आपलं काय बॉन्डिंग आहे, म्हणजे असं खूप वेगळंच फील होतं. ज्यावेळेस येणार असतात बाप्पा त्यावेळेस एक वेगळीच ऊर्जा, वेगळी शक्ती आपल्या अंगामध्ये येते. आणि ज्यावेळी बाप्पा निघून जाणार असतात, म्हणजे विसर्जनाची ज्यावेळेला वेळ येते, तेव्हा एकदम पूर्ण, आता नाही मला बोलायलाही होत नाही आहे, म्हणजे एवढं वाईट फील होतं, विचित्र फील होतं आपल्याला ज्यावेळेला बाप्पांचं विसर्जनाला आपण बाप्पांना घेऊन घराबाहेर निघतो तेव्हा. तर मंडळी, आपण सगळ्यांनी हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करूया की त्यांनी सुख, समाधान, यश, प्राप्ती, आनंद आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये देऊन जावं मागे, आणि पुढच्या वर्षी लवकरात लवकर त्यांनी यावं. पाऊस पण आला बघा. तर मंडळी, आजचा लास्ट दिवस होता गणपती बाप्पाच्या सोहळ्याचा. आणि आता उद्यापासून सगळे चाकरमानी जेवढे मुंबईवरून गावाला आलेत ते सगळे उद्या, काही जण आज पण रात्रीच्या रात्री निघतात, काही जण उद्या निघतील, काही जण परवा निघतील. म्हणजे 2 दिवसात पूर्ण गाव आपलं खाली होऊन जातं. आणि मग परत सगळं रिकामं रिकामं. घरातली माणसं असतात, आपल्या म्हातारी माणसं असतात, आपले आईवडील असतात, मुलं मुलं त्यांची सुना नातवंड, शहरामध्ये नोकरीच्या ठिकाणी नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी तर जावंच लागतं सगळ्यांना. तर सगळ्यांची घरं जसं बाप्पा गेल्याच्या नंतर घरं रिकामी होतात झाली, तशीच सगळी माणसं गेल्याच्या नंतर पण घरं अशी रिकामी बंद बंद असणार आहेत. आता आपण जशी वाट बघतो आपल्या बाप्पाची येण्याची, तशीच आपली घरं देखील आपली वाट बघत असतात की आपली माणसं कधी परत येतील भेटायला. तर असं सगळं आहे मंडळी. तर उद्या आम्हीसुद्धा मिथिलाची स्कूल तर कालपासूनच चालू झाली आहे, तर उद्या आम्हीसुद्धा मुंबईला जाणार आहोत. आमची पण सकाळची ट्रेन आहे. तर उद्या प्रवासाचा व्हिडिओ तर आपला होणारच आहे. तर तेच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं मंडळी, आपले हे गणपतीचे सण उत्सव होते ते आपले सगळ्यांचे सुखासमाधानाने पार पडले असतील असं मी मानते. आता उद्या परवा किंवा आज सगळेच चाकरमानी मंडळी आपण ज्या ठिकाणाहून आलो आहोत त्या ठिकाणी जायला निघतील. तर सगळ्यांनी सुखाचा प्रवास करावा, सगळ्यांचा सुखाचा प्रवास व्हावा अशीच बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि मग आपण भेटू आता उद्या आपण जिकडून आलो आहे मुंबईच्या आपल्या राहत्या घरी, तिकडे गेल्यावर आता तिकडचे व्हिडिओ येतील. गावी आल्यावर आता गावी काय लवकर येणं नाही होणार शिमग्याशिवाय, तर शिमग्यालाच येणं होईल बहुतेक. तर शिमग्याला आल्यावरती आपल्याला परत आपलं गावचं घर बघायला मिळेल, तोपर्यंत बघून घ्या मंडळी, सगळा निसर्ग परिसर बघून घ्या. तर मग शिमग्याला येऊ ना आपण, तेव्हा शिमग्याच्या वेळेला असं नाही बघायला मिळणार, म्हणजे हिरवंगार नाही बघायला मिळणार. आता हे जेवढं सगळं जंगल झालं आहे, म्हणजे सगळी हिरवळ झाली आहे ना, ते पूर्ण सुकलेलं असतं त्यावेळेला, सगळं मोकळं मोकळं असतं शिमग्याच्या वेळेला, एवढी हिरवळ आपल्याला नाही बघायला मिळत. पण चालू झाला आहे आता. उद्या तर आपण सकाळी लवकरच निघणार आहे मंडळी, तोपर्यंत आपलं घर डोळ्यामध्ये साठवून घेऊया आपण. आता काही शिमग्याशिवाय आपल्याला आपलं घर पाहायला मिळणार नाही, तर आपण आपलं घर हे डोळ्यामध्ये आपल्या साठवून घेऊया. पावसामुळे हे सगळीकडे कपडे लटकतायत. तर असा आपला गावच्या घराचा परिसर दिसतो मंडळी बाहेरून. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस. बघू शकता ही मागची साईड आहे आपली. त्या दिवशी तो होम टूरमध्ये आपण दाखवलंच आहे. पाऊस आला. तर बस इकडे मागच्या दारामध्ये बसायला बरं वाटतं, भिजायला झालं. तर आता मंडळी इथून पुढे आहे ना आपले मुंबईचे व्हिडिओ बघा पाहायला मिळतील तुम्हाला. मुंबईला पण बघू आपण, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. फक्त मंडळी तुमच्या प्रेमाची गरज आहे, तुमचं भरभरून प्रेम आपल्या चॅनलवर असू द्यात. बस काही चुकलं वाकलं तर माफ करा मंडळी, एखादा शब्द मागे पुढे झाला तर माफ करा, पण तुमचं प्रेम टिकवून ठेवा आपल्या चॅनलवरती, एवढंच. आता असा पाऊस चालू झालाय, आता चांगलं ऊन पडलं होतं कडक आणि आता लगेच पाऊस चालू झाला. आता मस्तपैकी ऊन पडलं नव्हतं आणि आता लगेच पाऊस आला. आता गणपती विसर्जन करायला गेले त्यांना भिजवणार आहे. थोडा वेळ थांब रे बाबा, घरी येईपर्यंत लोक. तर मंडळी, आपण उद्या सकाळी सकाळच्या ट्रेनला निघणार आहोत. आणि मंडळी, हे आपले जे व्हिडिओ आहेत ना, तुम्हाला असे थोडे लेट बघायला मिळणार आहेत, कारण गावाला आहे ना नेटवर्क नसल्या कारणाने आहे ना व्हिडिओ अपलोड होत नाही आहेत. त्याच्यामुळे डेकोरेशनपासूनचे, गणपती बाप्पाच्या आगमनापासूनचे, गौराई आपल्या आपल्या गौराई मातेच्या आगमनापासूनचे व्हिडिओ सगळेच पेंडिंग आहेत. तर तुम्हाला हे व्हिडिओ थोडे लेट लेट बघायला मिळतील, तर त्याबद्दल क्षमा असावी. आणि मेमध्ये मी आली होती ना, मे महिन्यामध्ये छान नेटवर्क, म्हणजे आमच्या इथे गावाला आहे ना जिओचं नेटवर्क चालतं, तर मेमध्ये चांगलं जिओचं नेटवर्क पकडत होतं. माझं कामसुद्धा मी घरून व्यवस्थित करत होती, मोबाईलचं हॉटस्पॉट वापरून लॅपटॉपला माझं कामसुद्धा चांगलं होत होतं. पण यावेळेला मोबाईलचं सुद्धा नेटवर्क चांगलं पकडत नाही आहे, का माहीत नाही. झाडी वगैरे, झाडी आपली ही हिरवळ सगळी झाडी दाट झाडी झाली आहे पावसामुळे, त्याच्यामुळे पकडत नाही की काय इश्यू आहे काय कळत नाही. पण ह्यावेळेला नेटवर्कचा थोडा इश्यूच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा अपलोड होत नाही आहेत आपले. तर हे सगळे व्हिडिओ मी आहे ना आता मुंबईला जाऊन अपलोड करणार आहे. तर मागून पुढून तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर त्याच्याबद्दल थोडं हे असावं, म्हणजे माझ्या मनातून थोडं मी दिलगिरी व्यक्त करते की तुम्हाला थोडे लेट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही इथून पुढचे व्हिडिओ एन्जॉय करा. Good morning guys. तर आजचा आपला प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे मंडळी. आज आपण आलेलो आहे आता चिपळूण स्टेशनला. चिपळूण स्टेशन बघा सकाळच कसं आहे ते. गर्दी खूप आहे नाही म्हटलं तरी. सगळे चाकरमाने निघालेले आहेत सकाळच एकदम लवकर. ट्रेन एकदम खचाखच भरून येणार आहे असं वाटतंय. इथे बाप्पा बसवतात. डेकोरेशन पण केलेलं आहे मस्तपैकी छान स्टेशनला. तिकीटसाठी लाईन नाही एवढी, पण प्लॅटफॉर्मला खूप गर्दी आहे. झालं, चालली मुंबईला, सुट्टी संपली. ही एक ट्रेन लागलेली आहे, हॉलिडे स्पेशल आहे, पण हिची तिकीट नाही आपली, त्याच्यामुळे आपण हिच्याने नाही जाऊ शकत. आणि हिच्या मागून येणारी आहे एक दिवा पॅसेंजर, तीच आपल्याला बरी पडते, कारण आपल्याला तिथे उतरून जायला बरं पडतं.
छान असा निसर्ग नजाऱ्यांचा आनंद घेत घेत मंडळी प्रवास चालू आहे. सर्वत्र असं हिरवगार हिरवेगार डोंगर, छान छान मस्तपैकी. काही ठिकाणी धुकं पसरलंय, काही ठिकाणी पाऊस पडतोय, काही ठिकाणी पाऊस नाही पडत आहे. पण आजच्या दिवशी ना मंडळी जराही पाऊस नाहीये, चांगलं छान असं ऊन पडलंय. मस्त असं निसर्ग नजाऱ्यांचा आनंद घेत घेत आम्ही प्रवास करत होतो. करंजाडी स्टेशन आले. काय ते डोंगर, काय त्या नद्या, मस्त मस्त. हे बघा, हे तर नदी किनारीच गाव आहे कोणतं तरी. छान वाटतं एकदम बघायला.
गेल्या वर्षी बरोबर नव्हतं, काय झालं?
मंडळी, फायनली निसर्ग नजाऱ्यांचा आस्वाद घेत घेत फायनली आम्ही दिवा स्टेशनला पोहोचलो आहे. आणि आम्ही ज्या दिवा ट्रेनने येणार होतो ना, रत्नागिरीवरून जी सुटते ती ट्रेन एक ते दीड तास लेट होती. सो आम्ही त्या ट्रेनने नाही आलो. त्याच्या आधी जी हॉलिडे स्पेशल लागली होती, गणपती स्पेशल, त्याच ट्रेनमध्ये चढून आम्ही आलो. आणि ती लवकर म्हणजे व्यवस्थित आली, टायमात आली, लवकर पोहोचवलं आम्हाला. आणि दिवाला त्याचं हे नाही आहे, स्टेशन नाही आहे, पण ती थांबली होती तर आम्ही लगेच उतरलो. ते एक बरं पडलं आम्हाला डोंबिवलीला जायला. आता इथून लोकल पकडून सीधा घरी. फायनली प्रवास संपला.